मस्त आपण ह्याच्यावर तूप किंवा लोणी टाकून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. असे मस्त खमंग टेस्टी थालीपीठ आपण आता इथे लगेच बघूया. The spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे असे मस्त थालीपीठ बनवणार आहोत. टेस्टी थालीपीठ कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे थालीपीठ घरात पण सर्वांना आवडेल असे मस्त टेस्टी थालीपीठ आहे. रोज रोज तोच नाश्ता करून कंटाळा आला की असे मस्त टेस्टी थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे थालीपीठ कसे बनवायचे, याला काय काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. इथे आपण आज नाश्त्याला असे पौष्टिक थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन गाजर असे बारीक किसून घेतलेले, दोन कांदे इथे बारीक चिरून घेतलेले, इथे मी अर्धी सिमला मिरची अशी किसून घेतलेली, भरपूर इथे कोथिंबीर घेतलेली एक वाटी भरून आणि एक टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेले आणि त्यानंतर दोन काकड्या इथे बारीक किसून घेतलेले आहे, आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. हे सर्व असं आपण इथे साहित्य घेतलेलं आहे आपल्या थालीपीठसाठी. आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला काही पीठ घेतलेले ते पण दाखवते. इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे दीड वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेले आहे. इथे आपण चार प्रकारची इथे पीठ घेतलेली आहे. चला आता आपण इथे लगेच मस्त असे पौष्टिक थालीपीठ बनवायला घेऊया. इथे आपण सर्वात आधी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. इथे आपण काकडी पण टाकून घेऊया. इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून काही इथे इथे तुम्हाला काही भाज्या वगैरे ॲड करायच्या असेल ते पण तुम्ही इथे करू शकता. इथे मी शिमला मिरची आणि टोमॅटो एकत्रच टाकून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आपण. जेवढी आपण इथे छान कोथिंबीर टाकली ना तेवढे आपले इथे काकडीचे थालीपीठ अधिक टेस्टी होतात. इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा भरून इथे जिरे टाकले. हवं तर तुम्ही इथे जिरे बारीक कुटून टाकले तरी चालेल. इथे मी एक चमचा भरून तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार टाकून घ्यायचं. चवीपुरतं इथे मीठ टाकून घेणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकून घेत आहे मी. आता सर्व टाकून झाल्यानंतर हे मी छान मिक्स करून घेणार आहे. पूर्ण पिठाला हे जेवढं आपण इथे साहित्य टाकलेलं आहे ते छान लागले गेलं पाहिजे. इथे काय आपल्याला हे बघा जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही. आपली काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा हे सर्व ओलंच असतं आणि इथे लागेल तसंच पाणी आपण टाकून घेणार आहोत. आणि आपण हे जसं जसं मिक्स करू तसं ह्याला हे काकडीला कांद्याला पाणी सुटेल. मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेते.
आता पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. हाताने मिक्स छान होतं आणि सर्व जिन्नस एकमेकांना जे साहित्य टाकलेले ते पूर्णपणे लागल्या जातं एकमेकांना आणि मिक्स पण होतं. तसं आपण पळीने किंवा उलटणं काहीच घेतलं तर त्याने ते पटकन मिक्स होत नाही. तुम्ही जर तव्यावर हाताने सोडणार असेल तर इतपतच असं हे पीठ भिजवून घ्यायचं. हे बघा असं, म्हणजे हाताने आपल्याला हे छान थापता येतात. मी इथे पळीने सोडणार आहे म्हणून मी इथे असं पातळ बनवून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही आहे आणि जास्त हे घट्ट पण नाही. तुम्हाला जर पळीने सोडायचे असेल तर सेम असंच बनवून घ्या. आणि जर तुम्ही हाताने थापणार असेल तर मी मागा दाखवलं त्याप्रमाणे भिजवून घ्यायचं. इथे मी असं भिजवलेलं आहे. चला आता आपण इथे पौष्टिक असे मस्त काकडीचे थालीपीठ बनवूया. आता मस्त असे काकडीचे थालीपीठ लोणी किंवा तूप लावून भाजायचे, अतिशय टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण आहे. नाश्त्याचे काय प्रकार बघायचे असेल तर चॅनलवर जा आणि तिथे बघा, भरपूर सारे आपण थालीपीठ, डोसा, कटलेट, टिक्की असे खूप व्हिडिओ अपलोड केलेले, तुम्ही नक्की जाऊन बघा. इथे आपण आता गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावर असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल पूर्ण असं हे इथे पसरून घ्यायचं आहे. ते मिश्रण जे बनवलं ना ते इथे असं सोडून घ्यायचं. लहान हवे असेल तर तुम्ही इथे लहान साईजचे सोडले तरी चालेल. मी इथे थोडे मोठे सोडून घेतलेले आहे. त्याच्यावर असं थोडंसं इथे कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. इथे मध्ये पण थोडं सोडून घ्यायचं तेल. आणि आता आपण इथे सावकाश असं दोन्ही साईड ह्याची अशी सोडून घ्यायची त पॅनपासनं. सावकाश इथे आपण असं ह्याची साईड चेंज करून घेतलेली तुम्ही बघू शकता. मस्त असं गोल्डन कलर आलेले आहे. नुसता कलरच नाही बरं का, खायला पण ते खूप काकडीचं थालीपीठ चविष्ट लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मी ज्याप्रमाणे बनवलं आहे ना त्याचप्रमाणे. आणि बरेच जण काय करतात, तव्यावर किंवा पॅनवर, हे हाताने पण थालीपीठचं जे भिजवलेलं मिश्रण असतं ना ते हाताने पण तव्यावर असं थापून घेतात. पण मी इथे थोडंसं पातळ केलेलं आहे सैलसर आणि ते इथे पळीने सोडून घेतलेलं आहे. आणि हे जेव्हा आपण इथे भाजतोय ना त्यावेळेला फक्त गॅस आहे ना हा थोडासा मीडियमच ठेवायचा. हाय ठेवला ना तर ते मग करपतात. इथे आपल्याला आता तेल लावायची काहीच गरज नाही, आपण आधी लावलेलं होतं तेवढंच पुरेसे आहे. आणि जेव्हा आपण हे खायला घेऊ ना त्यावेळेला आपण इथे लोणी किंवा तूप टाकून हे ह्याला लावायचे असे तूप किंवा लोणी आणि नंतर खायचे. मस्त अशी टेस्ट तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हाच तुम्हाला ते समजेल, खूप टेस्टला छान लागतात. खालची साईड पण बघूया झाली का.
वाव, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि छान असं इथे खरपूस भाजले गेलेलं आहे. आता आपलं हे दोन्ही साईड तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी गोल्डन कलर आलेला आहे आणि छान असं मस्त भाजले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे मी तुम्हाला अजून एक सोडून दाखवते. हे बघा, इथे आपलं छान मस्त असं सोडून झालेलं आहे. आता आपण हे चेंज करूया. हे बघा, हे पण मस्त असं छान खरपूस भाजले गेलेलं आहे आणि सर्व थालीपीठ असे छान मस्त खरपूस भाजल्या जातात. असेच खरपूस छान भाजून घ्यायचे आपण. आता आपण ह्याची खालची साईड पण झाली का बघूया. हे बघा, छान मस्त असा खरपूस भाजले गेलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे काकडीचे थालीपीठ. नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि मुलं आवडीने खातात हे थालीपीठ. आता ह्याची दोन्ही साईड तुम्ही बघू शकता अशी मस्त छान इथे भाजल्या गेलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. तुम्हाला जर हे माझे थालीपीठ काकडीचे थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आता इथे मी पुढचेही सर्व थालीपीठ असेच बनवून घेणार आहे. मस्त आपण ह्याच्यावर तूप किंवा लोणी टाकून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.